नमस्कार मंडळी, RN व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा आहे मिनी व्लॉग. तर आज आहे नुर्वीचा बर्थडे. रात्री 12 वाजल्याच्या नंतर आम्ही केलेलं डेकोरेशन पाहू शकता. तिला झोपेतून उठून Birthday wish करतोय.
Happy birthday, my Modak. Happy birthday. चला चला, टाकूया केक.
पुन्हा सकाळी तिची आरती केलेली आहे आणि अचानक आमचा प्लॅन झाला, देवीच्या मनात होतं बहुतेक एकवीरेच्या आईच्या दर्शनाला, तर आम्ही पटापट निघालेलो आहोत. तर एक्सप्रेस हायवेने आम्ही चाललेलो आहोत एकवीराईच्या दर्शनाला. आणि आमची गोली एन्जॉय करताना प्रवास. मस्त असा नजाऱ्याचा आनंद घेत नुर्वी प्रवास करत आहे एकवीरा मातेच्या दर्शनासाठी.
आम्ही आलो आहोत कारल्याला एकविरा मातेच्या दर्शनाला बर्थडे निमित्त. पाहू शकता, हा श्री क्षेत्र आहे एकविरा देवस्थानाची वाटी.
एकवीरा आई प्रवेशद्वाराच्या बाजूलाच एक रेस्टॉरंट आहे. तिथेच नुर्वीला भूक लागल्यामुळे आम्ही तिचा खाऊ देऊन झाला आणि आम्हीही थोडासा नाश्ता केलेला आहे, कारण दुपारचा टाईम होता आणि भूकही लागली होती.
एकविरेला झाली गोली आमचे.
आणि नाश्ता करून झाल्यानंतर मग आम्ही एकवीरा आईच्या दर्शनासाठी वरती निघालो.
गेट घे गेट. गाडी थांबली तिथे थांबली.
हे दुकान.
Chinese corner.
Car घेऊन डायरेक्ट वरती पार्किंगला लावली आणि तिथून हार्डली 15 ते 20 मिनिटाचं अंतर चालत जाऊन एकविरा मातेचं दर्शन. तर पाहू शकता, आम्ही नुर्वीला घेऊन हळूहळू मातेच्या दर्शनासाठी मार्गस्थ होत आहोत.
आम्ही वरतीपासून वाट पाहत आहोत आमच्या फॅमिली मेंबर्सची. तर ते आल्यानंतर आम्ही दर्शनासाठी निघालोत आता.
मस्त आज देवाच्या इथे देतील काय? तर मंडळी, तर आपलं एकवीरा मातेचं दर्शन झालेलं आहे. पाहू शकता, मी कारला आलेली.
विकेंड नसल्यामुळे लवकरच आमचं दर्शन झालं आणि आम्ही आता दर्शन घेऊन लगेच चाललेलो आहोत खाली. जवळच खाली रिटर्न खोपोलीकडे येताना आम्ही पाहिलेला मस्त असं हॉटेल, हॉटेल शौर्यवाडा. तर तिथे आम्ही जेवण्यासाठी चाललेलो आहोत. पाहू शकता शौर्यवाडा.
पाहू शकता हॉटेल शौर्यवाडा. हां, ओके. झाले जेवला. वॉशरूम बेसिन नीचे बोलला तो. वाडा केला ना तो. वाव, काय जबरदस्त आहे. पाहू शकता मंडळी, शौर्यवाडा येत गावाकडचा. पाहू शकता बैठक कशी बनवलेली आहे जेवणासाठी. हा आहे खालचा नजारा, हा बाजूचा पॅसेज, इकडे आहे बैठक.
आणि नुर्वीच्या माऊने नुर्वीसाठी इथे बड्डेसाठी केक आणलेला आहे. ऋषी मामा आणि माऊनी.
झोपले का? घ्या.
पाहू शकता तिचा केक कटिंग. आता पण ती केक कटिंग करताना झोपलेली आहे.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nurvi, happy birthday to you.
तसंच आम्ही celebration करून घेतोय.
Gali, happy birthday. काल पण आम्ही असंच केलं. झोपेत झोपेत केक कटिंग. रात्री तसं रात्री पण असं जेव्हा कुठं काय करायचं तेव्हा झोपणार. बोले हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
Happy birthday. झोपेतच केक कटिंग झाल्यानंतर आता उठलेली आमची नुर्वी. नुर्वी, आहोत आपण शौर्यवाड्यावर, शौर्यवाडा.
तर शौर्यवाड्यामध्ये आलोय म्हणजे काहीतरी खाणं तर बनतंच. तर आम्ही स्टार्टरसाठी मागवलेला चिकन तंदुरी पेरी पेरी. खूप छान स्पायसी असा टेस्ट होता.
समोर नॉनव्हेज खाऊ शकत नाही.
स्टार्टर झाल्यानंतर मेन कोर्समध्ये मागवला आम्ही मटन थाळी. पाहू शकता, बाजरीची भाकरी, तांबडा रस्सा, सुक्का मटन, आळणी आणि इंद्रायणी राईस. मस्तपैकी पोटभर जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो आता परतीच्या मार्गाला. पाहू शकता शौर्यवाड्याचा लुक कशा प्रकारे केलेला आहे. तर हा होता छोटासा व्लॉग नुर्वीच्या बड्डेच्या निमित्ताने गेलेलो आई एकविरेच्या दर्शनाला. तर मंडळी, नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.